नामामुळे तरला वाल्या, नाम तारिती पाप्याला, नामाचा हा आधार मोठा, म्हणूनच वाटे मनुजाला. भक्तीची जी साधने सांगितली आहेत त्या नवविधा भक्तीत नामस्मरण हे साधन सर्वात सोपे व सहज साध्य आहे असे सर्व संतांनी सांगितले आहे. या नामाच्या संगतीने अनेक पापी तरून गेले आहेत. नामामुळेच अनेक संत निर्माण झाले व त्यांनी आपल्याला नामाचा मार्ग दाखविला. संत तुकाराम, संत नामदेव, संत गोरा कुंभार, समर्थ रामदास स्वामी यांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत. त्यांनी आपल्याला नामस्मरणासारखा मार्ग दाखवून दिला आहे. प्राचीन काळी यज्ञ याग चालत, परंतु या कलियुगात यज्ञ याग करणे, योग साधणे आपल्याला शक्य नाही. इतर युगात परमेश्वराने सज्जनांच्या रक्षणासाठी अवतार घेऊन कार्य केले, परंतु कलियुगात अवतार कार्य शक्य नसल्यामुळे नामावतारच तारून नेणारा सोपा मार्ग आहे. हा मार्ग कोठेही कोणत्याही वेळी आपण आचरू शकतो. त्या मार्गाला वेळ, काळ, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, लहान मोठा असा भेद नाही. कोणीही हा मार्ग पत्करावा त्यासाठी आपले मन व आपला दृढ निश्चय मात्र हवा. नामस्मरण म्हणजे कोणत्याही आवडत्या देवाचे नाम घेणे. कोणत्याही देवाचे नाम घेतले तरी शेवटी ते एकाच ठिकाणी जाते आणि घेतलेले नाम देवापर्यंत पोचते की नाही. पण असे पहा, आपण जर पुढे जाणाऱ्या मनुष्याला त्याच्या नावाने एक हाक मारली की तो मागे वळून बघतो किंवा थांबतोच ना. जर मनापासून नाम घेतले तर देवाचीही अशी स्थिती होते व तो आपल्याकडे पाहतोच. भाव तिथे देव म्हटलेच आहे ना. भाव मात्र शुद्ध हवा. देव भावाचा भुकेला असतो, त्याला इतर उपचारांची आवश्यकता नसते. संगतच करायची तर ती चांगल्या मार्गाची करावी, खरे ना. नामाच्या संगतीने आपली सर्वांगाने प्रगती होते. अर्थात ज्याचा देवावर विश्वास आहे त्याला हे चटकन पटेल व ज्याला देवाचा अनुभव पाहिजे असेल त्याने प्रथम नामस्मरणाला लागावे.
राग, लोभ, अभिमान, माया, द्वेष हे मनुष्याला सतावीत असतात व मनुष्यही या षडरिपूंच्या मायाजाळात गुरफटून जातात व आपण कोठे चाललो आहोत याचेही त्याला भान राहत नाही. नामस्मरणास सुरुवात केल्यावर हे आपल्या लक्षात येते की राग हा बरा नाही. त्यामुळेच आपले दोष आपल्याला कळतात. रोग झाला आहे कळल्यावरच मनुष्य तो बरा करण्याचा उपाय शोधू लागतो. नामामुळे मनाला शांती मिळते व मगच मनुष्य विचार करू लागतो. संतापाशी शांती, क्षमा, समाधान हे गुण असतात, म्हणूनच ते सुखी असतात. मनुष्याची सारी धडपड समाधानासाठीच असते, पण समाधान कशात आहे हे मात्र त्याला कळत नाही. तो उगाचच धडपड करीत राहतो. मनुष्य पैशाने सुखी होऊ शकत नाही हे कळूनही तो पैशा मागे धावतो. प्रपंचाला पैसा लागणारच. नामामुळे मनुष्याला समाधान मिळते व मिळवलेल्या पैशात तो सुखाने राहू शकतो. आपण मृत्यू पावल्यानंतर पैसा आपल्याबरोबर येत नाही, तर केलेले पुण्यच आपल्या कामाला येते. येथल्या वस्तू, पैसा येथेच राहते हे लक्षात घ्या. नामामुळे जे सामर्थ्य प्राप्त होते त्याला तोड नाही. समर्थाच्या सेवका वक्र आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? समर्थ हे खरे समर्थ व निस्पृह होते, म्हणूनच ते समर्थ पदाला पोहोचले. नामामुळे मनुष्याच्या अंगचे दोष हळूहळू नाहीसे होतात व मन निर्मळ बनते. प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वराचा अंश आहे हे विसरू नका व एकमेकांशी ही जाणीव ठेवून वागा. अभिमान हा माणसाला रसातळाला पोहोचवतो. हा अभिमान नामाचा न ठेवता नामस्मरण करा, म्हणजे तो आपोआप नाहीसा होईल. नामाचा अभिमान म्हणजे मी नामस्मरण करतो असे वाटणे. नामाच्या संगतीने षडरिपूंना ताब्यात आणून आपण एक सुसंस्कृत मनुष्य बनतो व आपले हित करून घेऊ शकतो. आजच्या जगात माणसाला मोठा आधार हवा असतो, तो नामाचा आधार धरा. तो कधीही आपल्याला धोका देणार नाही, कारण देव आपल्या भक्तांचे रक्षण करण्यास सदैव तत्पर असतो. आपण मात्र त्याला विसरता कामा नये. नामात कार्यशक्ती आहे हे नामस्मरण करूनच पहा. आत्ताचा काळ हा अतिशय बिकट आहे, तरीही त्यातून नाम तुम्हाला तारून नेईल हे लक्षात घ्या व आजपासूनच नामस्मरण करण्याचा निश्चय करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.